शिवसेनेचे नेते तथा माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्याबाबत आमदार रवी राणा यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात अमरावतीत शिवसेना शिंदे गट आक्रमक झाला आहे. आमदार रवी राणा यांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून राजकमल चौकामध्ये जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार रवी राणा यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी रवी राणा यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केला आहे. रवी राणा हे चुकीचे वक्तव्य करून जिल्ह्यातील वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्यामुळे जिल्ह्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शिवसेना शिंदे गटाने नवनीत राणा यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले आहे, त्यामुळे रवी राणा यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो, अशी प्रतिक्रिया यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
अडसूळ साहेबांनी आणि आमचे जे मुख्य नेते आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांनी वारंवार आम्हाला फोन करून आणि अडसूळ साहेब असो, कॅप्टन अभिजित दादा अडसूळ साहेब असो, आम्ही सर्व महायुतीचे घटक आहोत. बोलत असताना रवी राणांजी त्यांनी तोंडाचा जर उपयोग जास्त केला नसता तर आज आपल्या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे, आज आपल्या जिल्ह्याचे नवनीतजी राणा या कॅबिनेट मंत्री राहिल्या असत्या, पण अभिजित भाऊचे नेहमीच म्हणजे वारंवार आपल्याला पत्रकाराद्वारे किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये वातावरण खराब करण्याकरिता वारंवार चुकीचे उत्तर देत राहतात, चुकीचे मोठ्या मोठ्या निर्णय बोलत राहतात, म्हणून नवनीत राणांचा हा पराभव झालेला आहे. आमच्या अभि कॅप्टन साहेबांनी आणि अडसूळ साहेबांनी, अभिजित दादांनी वारंवार आम्हाला मिटिंगा घेऊन प्रत्येक गावात सभा घेऊन नवनीत राणांना निवडून आणण्याकरिता प्रयत्न केलेले आहेत. परंतु अभिजितदादांनी वर आणि अडसूळ साहेबांवर त्यांचे वैयक्तिक थोडे वाद असल्यामुळे की अडसूळ साहेबांनी नवनीत राणांची सीट पाडली असं नव रवीजी राणा काल वक्तव्य केलं. आम्ही त्यांचा निषेध करतो आणि महायुतीचे आपण घटक असल्यामुळे पाच वेळा राहिलेले आमचे आनंदराव खासदार आहेत, एवढ्या मोठ्या खासदारावर आपल्या आमदार महोदयांनी असे वक्तव्य करायला पाहिजे. मी कालच्या वक्तव्यांचा जरा निषेध करतो. जय हिंद, जय maharashtra.
महायुतीच्या सीटवर नवनीतजी राणा या उभ्या झाल्या होत्या. बीजेपीचा जेवढा त्यांना सहभाग होता तेवढा शिवसेनेचाही त्यात मोलाचा वाटा होता. आज आमचे आनंदराव साहेब थांबल्यामुळे कुठेतरी नवनीतताई राणा यांना तिकीट मिळाली होती, परंतु त्यांच्या पराभवामुळे आणि त्यांच्या नेहमीच्या चुकीच्या वक्तव्यामुळे त्यांचा पराभव झाला असेल हे आपण निश्चितच इथे व्यक्त करतोय. आणि सोबतच त्यांनी जे काल वक्तव्य केलं आनंदराव साहेबांबद्दल हे अतिशय चुकीचं आहे. कमीत कमी त्या व्यक्तीने वयाची तरी मर्यादा ठेवायला हवी. आणि त्या व्यतिरिक्त जर आपण विचार करू, यांनी वारंवार असेच प्रत्येक व्यक्तीवर अमरावतीतल्या भरपूरशा राजकारणी लोकांवर टीका केलेली आहे, त्यामुळे हा पराभवाचा त्यांना सामना करावा लागला आणि कुठेतरी या पराभवामुळे त्यांची मानसिक जी स्थिती आहे ती खराब झाली असं आपण बोलू शकतो. तर त्यामुळे आम्ही यांचा त्यांचा आज इथे जाहीर निषेध करतो.